बाळूमामा सांगतात, कोणाच्या वाईट विचारानं तुझं काही वाईट होणार नाही, कारण तुझा करता आणि करविता तुझ्या पाठीशी उभा आहे. तुझा करता आणि करविता तुझ्या सोबत आहे, त्यामुळे काळजी करू नको. हम गया नहीं अभी जिंदा है. मित्रांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश सर्वात आधी प्राप्त करण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व आत्ताच कमेंट करा, हे देवा, हे परमेश्वरा, माझ्या आयुष्यात प्रत्येक अडचणीच्या वेळी मला साथ दिल्याबद्दल धन्यवाद. मला माझ्या आयुष्याच्या प्रवासात इतक्या समोर व इतक्या पुढे आणल्याबद्दल धन्यवाद. मला माझ्या आयुष्यातील प्रत्येक दुःखांचा सामना करण्यासाठी बळ दिल्याबद्दल धन्यवाद. आणि यापुढे मला नक्कीच माझ्या आयुष्यातील प्रत्येक दुःखांचा सामना करण्यासाठी बळ दे व माझ्या आयुष्यातील सर्व संकटे दूर करा. मित्रांनो, आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा व आत्ताच कमेंटमध्ये तुमचे नाव नक्कीच टाईप करा. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. भक्तांनो, विश्वास ठेवा की ज्यांनी तुम्हाला तुमच्या जीवनात प्रत्येक वेळी पुढे आणलेलं आहे, म्हणजे प्रत्येक वेळी तुमच्या आयुष्यात ज्यावेळी अडचणी आलेली आहेत त्या अडचणींचा सामना करण्यासाठी व त्या अडचणींपासून कोणतीही तुम्हाला इजा केलेली नाही, तो तुम्हाला आयुष्यात कधीही रडवणार नाही, तो तुम्हाला आयुष्यात कधीही नक्कीच खाली नेणार नाही. यावरती विश्वास ठेवा व सकारात्मकतेने आयुष्य जगण्यास सुरुवात करा. सापामध्ये आणि माणसामध्ये फक्त एवढाच फरक असतो आणि हा फरक जर भक्ता तुला समजला तर तू आयुष्यात नक्कीच चांगल्या पद्धतीने जगू शकशील. लक्षात ठेव, हा शब्द आहे, सापाचं विष त्याच्या दातात असतं आणि प्रत्येक मनुष्याचं विष त्याच्या मनात असतं आणि हे विष ज्याच्या मनात निर्माण होतो तो आयुष्यात सर्वप्रथम स्वतःचे आयुष्य नक्कीच पूर्णपणे बर्बाद करतो आणि त्यानंतर विचार करून व दुसऱ्याचे जीवन नक्कीच खाली नेण्यासाठी प्रयत्न करत असतो. मात्र त्याला त्याच्या कर्माची तोपर्यंत सजा मिळत असते. त्यामुळे मनातील विष आत्ताच काढून टाका व परमेश्वरांचे नामस्मरण करा, आयुष्यात नक्कीच रडणार नाही. मित्रांनो, लोकांना स्वतःच्या आयुष्यात काय चालले यापेक्षा प्रत्येक वेळी दुसऱ्यांच्या आयुष्यात डोकावून पाहण्याची गरज असते. दुसऱ्यांच्या आयुष्यात कोणत्या कोणत्या गोष्टी चालल्यात या गोष्टीमध्ये जास्त आवड असते आणि ज्याला यामध्ये आवड असते तो त्याच्या आयुष्यात होणाऱ्या प्रत्येक दुःखांचा सामना करण्यासाठी तत्पर नसतो, कारण त्याला दुःखांना सामोरे कसे जायचे हे नक्की समजत नसते. माझ्या प्रेमळ भक्ता, लक्षात ठेव, तबला नाही प्रत्येकाला सध्या ढोलकी आवडत आहे, कारण दोन्ही बाजूने वाजवता येते. यामुळे प्रत्येकाला ढोलकी सध्या आवडत आहे. मात्र ढोलकी वाजवणे हे प्रत्येकाला नक्कीच जमते, कारण याला लहान लेकरू देखील वाजवू शकते. मात्र तबला वाजवण्यासाठी तुमच्यामध्ये मनामध्ये चांगले विचार व त्यासाठी तुम्हाला शिकावे लागेल. मित्रांनो, विश्वास ठेवा, तुमचे जर कर्म चांगले असतील व प्रत्येक वेळी निस्वार्थ मनाने देवांची तुम्हीही भक्ती करत असाल तर तुम्हाला त्याचे फळ सध्या मिळत नसले तरी भविष्यात असे फळ तुम्हाला मिळेल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. तुमच्या आयुष्यात अशा पद्धतीने आयुष्य होईल ज्याची तुम्ही पूर्ण आयुष्यात ही कल्पना केलेली नसेल. वेळेला कोणी येत नाही आणि वेळ निघून गेल्यावर म्हणतात प्रत्येक वेळी मला नक्की सांगायचं मी आलो असतो, प्रत्येकजण असे म्हणत असतो. मात्र लक्षात ठेव, तुझ्या वाईट वेळेत कोणीही तुझ्यासोबत नसणार, मात्र या देवाची देवी शक्ती नक्कीच तुझ्या सोबत असणार. सापामध्ये नक्कीच आणि माणसामधलं विष कोणतं हे तर तुला समजले आहेच. माझ्या प्रेमळ भक्ता, या जगामध्ये एकच गोष्ट सोपी आहे, ती म्हणजे दुसऱ्याला नावे ठेवणे. आणि ही गोष्ट जो आपल्या मनात उतरवतो तो आयुष्यात प्रगती करत नसतो. मनात्यात आहात की पिंजऱ्यात एकदा तपासून पहा. जगातल्या सगळ्यात मोठा पिंजरा म्हणजे एखादं अशांत अन समजूतदार नसलेलं नातं. वेळीच ओळख आणि सगळ्यात आधी बाहेर पड. भांडणं करणाऱ्या लोकांपेक्षा भांडण लावणाऱ्या लोकांपासून सावध राहा, कारण भांडण लावणारे ओळखता येतात पण भांडण लावणारे नक्कीच ओळखता येत नसतात. प्रत्येक व्यक्तीला जो व्यक्ती ओळखायला शिकतो तो आयुष्यात कधीही मागे राहत नसतो. कच्च्या मातीने मढवलेले घर असलं तरी चालेल, मात्र त्या घरातील नाती पक्की असावी लागतात. त्याच ठिकाणी परमेश्वराचे वास असते ज्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने विचार केले जातात. मित्रांनो, लक्षात ठेवा, हे सायन्स कितीही पुढे जाऊ द्या, पण आपल्या माणसांनी दिलेल्या मनातल्या जखमा कोणत्याही एक्सरेमध्ये अजिबात दिसत नाही, ते फक्त देवांना दिसत असतात. त्यामुळे विश्वास ठेवा, तुमच्या केलेल्या चांगल्या कर्माची नक्कीच परतफेड तुम्हाला मिळेल. म्हणजे तुम्ही जर चांगले कर्म केलेले असाल तर तुम्हाला त्यापेक्षा चांगली वेळ देव आणून देतील व वाईट कर्म केलेले असाल तर विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्यात तुम्हाला रडण्यासाठी तुम्ही तयार राहा. मित्रांनो, जबाबदारीने वागलो की बरे प्रश्न नक्कीच तुमचे सुटतील व एकमेकांची जबाबदारी घेणं यातलं प्रेम नक्कीच म्हणत असतात. कावळे कावकाव करून कोकिळेचा आवाज थांबवू शकतात, परंतु स्वतःचा आवाज कधीही गोड बनवू शकत नाहीत, कारण ती देवी देवी भेट आहे, म्हणजे देवांनी दिलेली प्रत्येकाला भेट असते. म्हणजे कोकिलेला जो आवाज गोड देवांनी दिलेला आहे तो कावळ्याला नक्कीच दिलेला नाही. त्याचप्रमाणे लक्षात ठेवा, निंदा करणारा व्यक्ती सज्जनाला बदनाम करू शकतो, पण स्वतःला आयुष्यात पूर्ण आयुष्यात ही सज्जन कधीही बनवू शकत नाही. त्यामुळे कोणालाही खाली ओढण्याचा प्रयत्न कराल तर लक्षात ठेवा, तुम्ही स्वतः खाली याल. आयुष्यात जगण्याचा सर्वात सोपा नियम कोणता? आयुष्यात चांगल्या पद्धतीने, सर्वात चांगल्या पद्धतीने जगण्याचा सोपा नियम म्हणजे जे आपल्यासोबत होऊ नये असं वाटतं ना ते दुसऱ्यासोबत करू नये. म्हणजे आपल्या आयुष्यात दुःख आहेत म्हणजे दुसऱ्याच्याही आयुष्यात दुःख यावी, दुसऱ्याच्याही आयुष्यात संकटे यावी असे अजिबात मनात विचार ठेवू नका, अन्यथा सर्वात आधी ते तुमचे आयुष्य खराब होऊन जाईल. कोणाच्या मनात राहणं म्हणजे भाड्याने राहण्यासारखं आहे, कधी हाकलून देतील हे सांगता येत नसतं मित्रांनो. कारण नसताना गोड बोलण्याचं सोंग करणारी प्रत्येक माणसं म्हणजे सावधानतेचा इशारा असतात. त्यामुळे कधीही तात्पर राहा, तात्पर बेसावत आयुष्य जगू नका. अनुभवले, गप्प राहिलं की गैरसमज होतात आणि बोललं की नक्कीच वाद होतो. त्यामुळे प्रत्येक वेळी शांत राहा. प्रत्येक ठिकाणी बोलणे अयोग्य असते. हल्ली स्वतःला शोधायला जास्त वेळ लागतो, बाकी गोष्ट प्रत्येक वेळी कुठे ना कुठे नक्कीच सापडत असतात. त्यामुळे सर्वप्रथम स्वतः कोणत्या गोष्टी दरवला आहात हे नक्कीच पहा मित्रांनो. देव सांगतात, रडू नको, प्रत्येक वेळी काळजी करू नको, कारण मी तुझ्यासोबत आहे. जर तुम्हाला कोणी म्हटलं की आयुष्यात तुझ्या नक्कीच दुःख आहेत म्हणजे तुझे आयुष्यात तुझे कर्म वाईट आहेत, त्यावेळी देखील स्वतः नक्कीच ते विचार मनात आणू नका. लक्षात ठेवा, प्रत्येकाची वेळ वेगळी असते. आता वेगळ्याची वेळ असेल, मात्र तुमची वेळ परमेश्वरांनी दुसरी ठेवलेली असेल. त्यामुळे शांत राहा, संयमाने प्रत्येक काम करा आणि मग पहा तुमच्या आयुष्यात कशा पद्धतीने देव तुम्हाला त्याचे फळ देतील. मित्रांनो, देव सांगतात, काळजी करू नको, काळजी करणे व्यर्थ आहे. काळजी करण्याऐवजी माझ्या शक्तींना ओळख, माझ्या शक्तींवरती अटूट असा विश्वास ठेव आणि मग बघ तुझ्या आयुष्यात कशा पद्धतीने सुख येतील. प्रिय भक्ता, थांब, दुर्लक्ष करू नको, कारण आज मी स्वतः माझ्या प्रेमळ भक्तांशी संवाद साधत आहे. माझ्या प्रेमळ भक्तांना मी स्वतः आज बोलत आहे. त्यामुळे माझे हे आजचे संदेश अजिबात दुर्लक्ष करू नको. मित्रांनो, देव सांगतात, काळजी करणे व्यर्थ आहे, काळजी करू नका. मात्र जो देवांच्या शब्दांकडे दुर्लक्ष करतो तो मात्र आयुष्यात नक्कीच नक्कीच काळजीत पडतो, कारण देवानी प्रत्येक वेळी सांगितलेले शब्द हे आयुष्यात प्रत्येकाला यशाचे शिखर गाठवण्यासाठी नक्कीच मदत करत असतात. घाबरू नका, काळजी करू नका, देवांच्या शक्तीवरती विश्वास ठेवा, कारण तो प्रत्येक त्याच्या मनाने प्रत्येक झाडाचे पान हलते तर तो तुमच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारे दुःख आणणार नाही, यावरती निस्वार्थ मनाने विश्वास ठेवा आणि मग पहा आयुष्यात किती चांगल्या पद्धतीने आयुष्य होऊन जाईल. माणसाला परकं कोण हे कळण्यापेक्षा आपलं कोण हे कळायला वेळ लागतो. मात्र लक्षात ठेवा, ज्याला आपलं कोण आणि परकं कोण लवकरच समजते त्याची नक्कीच परीक्षा देवानी घेतलेली आहे व त्याला त्याच्या आयुष्यात नक्कीच ती वेळ कशी असते आणि चांगली वेळ कशी असते हे समजवलेले आहेत. आणि नक्कीच तुम्हालाही हे समजायचे असेल तर तुम्हाला वाईट परिस्थितीचा सामना करावा लागेल. प्रेमळ भक्ता, घाबरू नको, काळजी करू नको. वाईट वेळ प्रत्येकाची असते, मात्र ती प्रत्येक वेळी तुझ्या आयुष्यात राहण्यासाठी येत नसते. आणि लक्षात ठेवा, आयुष्यातील लागलेल्या धूळ व लागलेल्या मळाला जर साफ करायचा असेल तर तुम्हाला त्यासाठी एकच उपाय आहे, सकारात्मक विचार व कष्ट. याशिवाय कोणतेही विचार तुमच्याकडे नाहीत. भावना तिथेच व्यक्त कर जिथे त्यांचा आदर केला जाईल, नाहीतर डोळ्यातून वाहणारे अश्रूसुद्धा काही लोकांना फक्त पाणी वाटतात. त्यामुळे लक्षात ठेव, तुझ्या भावना त्याच व्यक्तीकडे व्यक्त कर जो तुझ्या आयुष्यातील प्रत्येक दुःखांना समजू शकेल.
चांगल्या पद्धतीने
माझ्या प्रेमळ भक्ता, थांब, आज मला दुर्लक्ष करू नको, कारण आजचा हा एक देवी स्वरूपी संदेश आहे. आणि जर आजचा हा देवी स्वरूपी संदेश तुलाही ऐकायला मिळत असेल तर हे एक तुझे भाग्य आहे, कारण माझे हे देवी शब्द तू जर तुझ्या जीवनात यांचा योग्य असा वापर केला तर नक्कीच तुझ्या आयुष्यातील सर्व दुःख दूर होऊ शकतील. मात्र तुला फक्त हे ऐकायचे नाही तर यांचा योग्य तुझ्या आयुष्यात वापर करायचा आहे, योग्य पद्धतीने तुला वागायचे आहे. लक्षात ठेव, विचार करून काही होत नसते, ते विचार तुझे कृतीत प्रत्यक्ष उतरवल्यानंतर नक्कीच भरपूर काही होऊ शकते. म्हणून विश्वास ठेव, मी तुझ्यासोबत आहे. लक्षात ठेवा, छोटे स्वप्न बघू नको, मोठ्या योजना कर. लक्षात ठेव की एकदा रेकॉर्ड ब्रेक केलेले एक काम कधीही मरत नाही. आपण गेल्यानंतरही दीर्घकाळ ते जिवंत वस्तू बनून राहील.
आत्ताच्या आधुनिक वाढत्या जगात आग्रहाने स्वतःला ठामपणे मांडायला शिक. लक्षात ठेव की तू येणारी पिढी अशा गोष्टी करणार आहेत ज्यामुळे तू सर्वांना धक्का बसेल. म्हणून त्यांचा प्रेरणेसाठी तू पण एक उच्च ध्येय ठेवले पाहिजे. म्हणून मोठा विचार कर आणि ध्येय मोठे ठेव. लक्षात ठेव, प्रत्येक यशस्वी होणारा हा माणूसच असतो आणि तूही माणूसच आहेस. त्यामुळे विश्वास ठेव की तू तुझ्या आयुष्यात मोठे हवे ते ध्येय प्राप्त करू शकतो आणि उंच ध्येय प्राप्त करून उंच झेप नक्कीच घेऊ शकतो. त्यासाठी तुला तुझे विचार मोठे आणि ध्येय मोठे ठेवावे लागेल. माझ्या प्रेमळ भक्ता, काही व्यक्तींना सहजासहजी विसरणं नक्की सोपं नसतं. ज्या व्यक्तीसोबत तुम्ही तुमच्या आयुष्याचे सर्वात चांगले क्षण घालवले असाल तर भलेच ती व्यक्ती कशीही वागली असेल, कितीही मोठा गुन्हा त्यांनी केला तरी तुम्हाला त्या व्यक्तीला त्रास देण्याचा विचार मनात कधीही येत नाही. कारण त्या व्यक्तीला मनाने तुम्ही प्रत्येक वेळी केली असते तो विश्वास आणि काळजी, त्या व्यक्तीबद्दल आपुलकी असते आणि ते नातं जरी दूर झाले असले तरी ते सुटत नाही. मनाच्या एका छानशा कोपऱ्यात नक्की जपलेले असते. माझ्या प्रेमळ भक्ता, लाख चांगली कामे तुझ्या हातून घडो, परंतु त्यातील लाख चुका प्रत्येकी जग नक्की शोधत असते. लाख व्यक्तीसोबत तू चांगले बोल, चांगल्या पद्धतीने राहा, परंतु लाखामधून दोन्ही सोबत नसताना लाख प्रकारे तू स्वच्छ मन ठेव, परंतु हे लाख लोक त्यातील लाखाचा डाग लावतात. म्हणून त्यासाठी लाख व्यक्तीबरोबर राहण्यापेक्षा लाखात एक शोध जो तुझ्या वाईट प्रसंगी तुला साथ देत असेल. या लाखाच्या गर्दीत स्वतःला हरवू नका, स्वतःला या लाखाच्या गर्दीत सिद्ध करा. लाखाच्या गर्दीत जो हरवतो तो सापडणे नक्कीच अशक्य असते. म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही बाळा तुझी. तू या लाखाच्या गर्दीत स्वतःला सिद्ध कर की तू कोण आहेस. रडू नको. तुझ्या आयुष्यात तुझं मन काय म्हणतं यावरती लक्ष केंद्रित कर आणि सकारात्मक ऊर्जेने प्रत्येक पाऊल उचल. प्रेमळ भक्ता, तुझं काय प्रत्येक वेळी आयुष्यात नकारात्मक विचार चालू आहेत, यामुळे तुझ्या आयुष्यात तू मागे जात आहेत. रडू नको. जो आयुष्यात तुझ्या नक्की साथ आहे तो म्हणजे परमेश्वर आणि तो तुला कधीही रडवणार नाही. आयुष्यात नेहमी शिकवत असते. तुम्ही कोणाच्या निष्ठेवर नियंत्रण ठेवू ठेवू शकत नाही. तुम्ही त्यांच्याशी कितीही चांगले आहात याचा अर्थ असा नाही की ते तुमच्याशी समान वागतील. तुम्ही त्यांना जितके महत्त्वपूर्ण मानत असले तरीही पण ते तुम्हाला तितकेच महत्त्व देतील हे शक्य नाही. काही वेळा ज्या लोकांवर तुम्हाला सर्वात जास्त विश्वास असतो तेच तुमचा कमीत कमी विश्वास ठेवता येईल असे लोक बनतात. आपल्या आयुष्यात नक्कीच दुःख आहेत, मात्र ते दुःख तुमच्या आयुष्यात वास करण्यासाठी आलेली नक्कीच नसतात. प्रेमळ भक्तांनो, लक्षात ठेवा, प्रत्येकाला असे वाटते की त्यांनी आपल्या आयुष्यातील वर्ष खराब निवडीमुळे वाया घालवली आहेत. त्यांनी चुकीच्या नातेसंबंधात वेळ घालवला, अनेक वर्ष व्यसनाधीन होते, अनेक वर्ष कामे केली जी तिथे समाधानी नव्हते. पण तुम्हाला हे समजले पाहिजे, तुम्ही जे काही अनुभवले आहे ते कधीही वाया जाणार नाही आणि जातही नाही. तुमचे भूतकाळातील अनुभव चांगले किंवा वाईट यांनी तुम्हाला शिकवले आहे. त्या आव्हानांनी तुम्हाला बळकट केले आहे. तुम्ही आज कोण आहात हे बनवण्यासाठी. लक्षात ठेवा, तुम्हाला प्रत्येक वेळी लक्षात ठेवायचं आहे की तुमच्या आयुष्यातील तुम्हाला आलेले अनुभव हे तुम्हाला नक्कीच दुःख देणार नाही. तुम्ही तुमचे डोके ठिकाणावर ठेवा आणि तुमची स्वप्ने तुम्हाला कुठे घेऊन जातील, तुम्हाला दुःखाला किंवा रडायला लावतील यासाठी तुम्ही कधीही लोकांचे ऐकू नका. तुमच्या मनाचे, हृदयाचे ऐका, त्यांच्यापेक्षा चांगले व्हा. चांगले नसाल तर योग्य होण्याचा नेहमी प्रयत्न करा. इतरांना दुखवून कोणीही पुढे जात नाही. अथक प्रयत्नानंतर यश नक्कीच मिळते. आपले जीवन आपल्या नियमावर जगा, आपले आनंदी जीवन बनवा. जीवनात हे सर्वात महत्त्वाचे आहे. लक्षात ठेवा, प्रत्येकाच्या आयुष्यात परतीचा एक रस्ता असतो आणि खूप कमी प्रकारांमध्ये एक फुलस्टॉप जिथे आपण पुढे जाऊ शकत नाही. आणि जेव्हा आपण त्या टप्प्यावर पोहोचतो तेव्हा आपण फक्त वस्तुस्थिती शांतपणे स्वीकारू शकतो आणि असेच आपण जगत असतो. जीवन खूप कठीण आहे हे नक्की सत्य आहे. जो स्वतःचा आनंद शोधतो त्याला तो नक्कीच मिळत नसते. जो अशक्त आहे त्याला दुःख भोगावे लागते. जो प्रेमाची मागणी करतो तो निराश होतो. जो लोभी असतो त्याला खायला मिळत नाही. जो शांतीचा शोध घेतो त्याला भांडण नक्कीच मिळत असते.
हे सत्य फक्त शूर आणि संयम लोकांसाठी आहे. जीवन फक्त त्यांच्यासाठी आहे जे मरणाला कधीही घाबरत नसतात. आपले काम चालू ठेवा. आत्ता कितीही वाईट परिस्थिती असली, तुम्हाला कितीही अडकलेले वाटत असले तरीही, तुम्ही कितीही दिवस रडत घालवलेत हे महत्त्वाचे नाही. काही वेगळ्या गोष्टींची इच्छा करण्यात तुम्ही किती दिवस घालवलेत हे महत्त्वाचे नाही. तुम्ही किती निराश आणि उदास वाटत आहे हे अजिबात महत्त्वाचे नाही. पण स्वतःला वचन द्या की तुम्हाला असे कायमचे वाटणार नाही. म्हणून आपले प्रत्येक कार्य, प्रत्येक चांगले विचार करणे व चांगल्या प्रकारे व्यक्तींना मदत करणे हे चालू ठेवा. मित्रांनो, सर्वांना आपल्या जीवनात कधी ना कधी प्रत्येक आव्हानांचा सामना करावाच लागतो. ते आव्हानं अवघड असो वा सोपं, मात्र त्यांचा नक्कीच प्रत्येकाला सामना करावा लागतो. जी आव्हाने आपण निर्माण केली नाहीत, आपल्या नियंत्रणापलीकडे प्रत्येक वेळी घडलेली आव्हाने, या आव्हानांना आपण कसा प्रतिसाद देतो यावरून तुमचे पुढचे भवितव्य अवलंबून असते. एकतर तुम्ही काही करू शकत नाही किंवा तुम्ही आव्हानाला तुमच्या प्रत्यक्ष दृष्टिकोनातून नीट पाहू शकत नाही. लक्षात ठेवा, आयुष्यात कितीही दुःखाचे आव्हाने आली तरी काळजी करू नका. देवांचा हात पकडा, कारण देव आपल्या प्रत्येक भक्तांच्या पाठीशी असतात. लोकांचा पाठलाग करणे थांबव आणि एकटेच सर्व काही ठीक करण्याचा नेहमी प्रयत्न कर. हे मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या त्रासदायक आहे. तुझ्या आयुष्यातून येणाऱ्या जाणाऱ्यांसोबत तुला आनंद मिळवावा लागेल. एकटेच प्रयत्न करत बसू नको, कारण दुसऱ्याला वाचवण्याच्या प्रयत्नात तू स्वतःला नक्कीच गमावून बसशील. माझ्या प्रेमळ भक्ता, तुला आनंद मिळवण्यासाठी तुला स्वतःचे वर्तमान काळ चांगल्या प्रकारे जगावे लागेल व योग्य पद्धतीने विचारसरणी ठेवावी लागेल. तुम्ही भेटता त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आयुष्यात एक उद्देश असतो. काही लोक तुमची परीक्षा घेण्यासाठी परमेश्वरांनी पाठवलेले असतात, काही तुम्हाला शिकवण्यासाठी, तर काही तुमचा वापर करण्यासाठी आणि काही तुमच्यातील सर्वोत्तम गोष्टी बाहेर आणण्यासाठी. तुमच्या आयुष्यात नक्कीच देव तुमच्या आयुष्यात हे व्यक्ती पाठवतात. म्हणून स्वतःला कधी सिद्ध करू नको. लोकांना सर्व काही सांगणे थांबव. तू काय करतो याचे कोणाला स्पष्टीकरण देण्यास तुझे कर्तव्य नाही. जीवन तुझे आहे, त्यांचे नाही. म्हणून प्रत्येकाला स्पष्टीकरण न देता प्रत्येक वेळी कार्य करण्याकडे लक्ष दे, कारण वेळ नक्कीच प्रत्येकाला स्पष्टीकरण देत असेल. जर कोणी तुझ्या आयुष्यात दुःख पसरवण्याचा प्रयत्न करत असेल, तुझ्या आयुष्यात नक्कीच सर्वात तुला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असेल, त्यावेळी रडू नको. फक्त माझे नामस्मरण कर व त्यांकडे दुर्लक्ष कर. हे हा सर्वात मोठा पर्याय आहे. कधी कधी बरोबर असण्यापेक्षा समजूतदार असणे जास्त महत्त्वाचे असावे. कधी कधी बोलणारे तल्लख मन असण्यापेक्षा ऐकणारे धीरगंभीर हृदय असावे. कधी कधी नेहमी दोष पाहणारे चपळ डोळे असण्यापेक्षा तर स्वीकारणारे उघडे हात असावे. कधी कधी प्रेमळ भक्तांनो, प्रत्येक व्यक्ती चुका दूर करणारे असावे, नेतृत्व करणारे कोमल प्रत्येक वेळी माणसाचे मन असावे. विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्यात प्रत्येक केलेल्या कर्मांचे फळ तुम्हाला इथेच मिळणार आहे. कर्म चांगले असतील तर आयुष्य नक्कीच तुमचे चांगले आहे. कोणाचाही दोष करू नको, मग त्यांनी तुझ्यावर कितीही अन्याय केला असेल, तू कितीही श्रीमंत झाला तरी कुठल्याही गोष्टीचा गर्व न बाळगता नम्रतेने जग. जीवन कितीही कठीण असले तरी सकारात्मक राहा आणि सकारात्मक पद्धतीने विचार कर. तुला थोडे दिले असेल देवाने तरी इतरांना खूप दे. सर्वांना क्षमा करत राहा, विशेषतः स्वतःला आणि प्रत्येकासाठी सर्वोत्तम वेळ देण्याचा प्रयत्न करणे कधीही थांबू नको आणि स्वतःलाही तुझा वेळ देण्यापासून थांबू नको. माझ्या प्रेमळ भक्ता, तुला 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 हव्या त्या क्षमतेपर्यंत पोहोचण्यास हे देवांचे नक्कीच संदेश तुम्हाला मदत करू शकतील. नक्कीच देवांचे शब्द आहेत, पण ते सकारात्मक शब्द आहेत. जर तुम्ही स्वतःला मेहनतीने पुढच्या स्तरावर नेण्यासाठी संघर्ष करत असाल, एखादी नवीन धावपळ सुरू तुम्ही करत असाल, आयुष्यातील मोठे उद्दिष्ट गाठण्याच्या प्रयत्नात असाल, त्यासाठी स्वतःला कसे प्रेरित करायचे, स्वतःमधील ऊर्जा सकारात्मक कशी ठेवायचे, यासाठी नेहमी देवांचे नामस्मरण करा व देवांचे देवी स्वरूपी संदेश ऐका. भक्तांनो, नक्कीच आयुष्यातील सर्व दुःख तुमच्या दूर होतील. तुम्ही सगळ्यांनी असा अनुभव नक्की स्वतःशी आलाच असेल, कदाचित नंतरसुद्धा येतो. हेच जीवनचक्र असते. इतरांसाठी जगत जगत तुम्ही स्वतःसाठी जगणं सोडून देत असतात.
तुम्ही नेहमीच झगडत धडपड असतात. ऊन, वारा, पाऊस कोणतीही पर्वा न करता आपण पुढे पळत असतो आणि मग कधीतरी आयुष्याच्या शेवटी आपला जीव थकून जातो या सगळ्या गोष्टींनी आणि मग आकांत मासतो स्वतः स्वतःशी. मित्रांनो, विश्वास ठेवा, तुम्हाला तुमच्या आयुष्यात देवांची म्हणजेच बाळूमामांची एक देवी स्वरूपी शक्ती नक्कीच तुम्हाला मदत करेल. या आशेवर नक्कीच जगू नका, कारण स्वतः देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता विश्वास ठेव, तुझे प्रयत्न प्रामाणिक असतील आणि तुझे प्रयत्न नक्कीच तुझ्या जीवनात असतील व तुझ्या जीवनात तू पुढे जाण्यासाठी धावपळ करत असतील तर नक्कीच योग्य ते मी तुझ्या भाग्यात लिहून ठेवले आहे. योग्य ती गोष्ट मी तुला नक्कीच देणार आहे. फक्त विश्वास ठेव की मी तुला कधीही मागे आणणार नाही, मी तुझ्या आयुष्यात तुला कधीही रडवणार नाही. विश्वास ठेव, आत्तापर्यंत मी तुला इतक्या पुढे आणलो आहे याचा अर्थ आयुष्यात भरपूर काही मोठे ध्येयाचे शिखर तुला गाठायचे आहे. फक्त विश्वास ठेव की ही माझी देवी स्वरूपी शक्ती आहे ना, ती तुझ्या सोबत आहे बाळा. विश्वास आणि माझे नामस्मरण कर. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक चुकीची गोष्ट चुकीची असेल तर ती नक्की समजून घे व त्याला चांगल्या पद्धतीने स्वीकार करून चांगल्या पद्धतीने उपयोग कर. जर मित्रांनो तुम्हाला ही आजचा हा देवांचा एक देवी स्वरूपी संदेश आवडला असेल तर नक्कीच संदेशाला लाईक करा व कमेंट करा की हे देवा, मला तुमचा संदेश आवडला आहे, धन्यवाद.